गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर चहा करायचा आहे आता. आधी गरज हो का, आता सांडग्याची भाजीची फोडणी दिली, भाजीला काय नव्हतं. भाऊ आल्या तिथं. आता टीव्हीचं गणेशनी ना लग्न लावलं आहे, ते कसं लावलं आहे तुम्हाला धावती. टीव्ही बंद आहे आता 10-15 दिवस झालं. शांत बस. पेननी कुण्या वाढलं तिथं?
ते काय म्हणले हो?
आता ती मम्मीला म्हणा पुसून घे. भाऊ आला तिथं, भाऊंना वाटतंय मनीषा टीव्ही चालू करत नाही, टीव्ही चालू करत नाही. चला टीव्हीचं गणेशनी काय केलंय दावती पोरांनी. अहो दिवसभर पोरं खोड्या करते ती, दिवसभर पोरं इथं असते ती. आता शाळेत जायला लागल्यात म्हणून बरं आहे. आणि हो का ह्यानी काय केलं बघा की, हो का कसं केलं बघा, बसल्या बसल्या.
ठीक आहे ते.
कसं नाही आवरायचं आणि कसं काय करायचं हा सांग तूच. ए खुडपत्री कांदा.
आता आपल्या दोघाला मारीन, बरं झालं आता. दोघाला मारीन.
मावशी आली तात्यांच्या. किती नंबरची बहीण आहे ग तू?
चौथा.
चौथा नंबर आहे.
चौथा आहे का पाचवा आहे काय नु बाया? मी तर अन्न दादा तात्याच्या पाठी वासन.
काल कोणाच लग्न होतं अरे?
काल होतं मामाच्या पुराचं.
असं होय.
लग्नाला नव्हती गेली मी.
बरंच नाही काय जाते.
मला बरंच नव्हतं त्यामुळं नाही गेली. आणि टीव्हीचं हो का आता भाऊंला खरं नाही वाटणार. टीव्हीचं दाखवते काय झालंय ते. चालू करून दावते काय केलंय पोरांनी. टीव्ही गणेशने फोडलाय पोरांनी.
हा.
पोरांनी टीव्ही फोडलाय.
अय्यो तो धापतिरीने हाणलं.
कोणी कोणी हाणलेलं टीव्हीवर सांग की. टीव्हीवर कोणी हाणलेलं? हो का, हो का, हो का टीव्हीवरती ना असं गोल आकार हिथं हाणलंय, दिसतंय का हिथं?
अयो.
हिथं हे असं एकंदरीत टीव्हीचा पोरांनी कार्यक्रम केलाय. मी घरी नव्हती त्यावेळेस. दिवसभर पोरांना घरी बसून पण पोरांनी ही शिक्षा दिली आहे बघा. हो का असं टीव्ही फोडलाय. तुम्हाला वाटतं की मनीषा चालू करत नाही, 15 दिवस झालं. कसं काय करायचं? ही असली खोडपत्री पोरं इथं.
कोणी फोन करायचं?
पोरांनी कुणी हाणलं काय नसतं त्याच्यावर.
काय आलं?
कुणी हाणलं तीच माहित नाही.
सेटिंग्ज. संगीत व्हॉल्यूम 14 टक्क्यावर सेट केले.
वावरात जायचं होतं पण सकाळी वारी काय वळात वाईट.
Android TV remote service.
कुणी फोडला वैभव टीव्ही?
Play movies.
कशी फोडली सांग बरं ह्यांना सगळ्यांना.
अहो, तेव्हा जाऊ ते मला आणून.
कशाने हाणलं?
ते बघ इकडे बघितलं कसा ठोकतोय मला.
काय हाणलं? काय हाणलं होतं टीव्हीला?
हाताने. ते बघा.
आणि ती कुणी रेषा वाढल्या त्याच्यावर पेनाने बसल्या बसल्या? हा.
म्या आता कोण जाऊन द्यायचे.
हे असं एकंदरीत झालंय, त्याच्यामुळं काय होतंय, काही करू शकत नाही आम्ही.
ताक बंद करून बसली ही काय ते?
मी खोबरं घेऊन आली, लगेच माझ्या भाऊनी खाली घेतलं हो का. <laughs> आ दूर लागतोय का?
घेतलं की खाली. आता दूर लागला, पाऊस आलता.
आलता वय?
तवर जेवण करून घेतलं मग.
बर बाय तर म्हणले असते ना कुठं मनीषा गेली, फोन करीना आणि काहीच होईना, आल्याच नाही त्या पगार न्यायला.
नाही बाय, नाही आली बाया.
खोबरं आणलं मैत्रिणींनो, खोबऱ्याचा खिस आहे नानी 2-4 किलोचा. आणि ह्याला आपल्याला अजून मसाल्याला, आणि खोबरंच नव्हतं. हां खारका आणल्या, खोबरं आणलं, तिळ आणलं. इकडं धन भाजायचं चाललं ते हो का.
हा, तीळ पण थोडस.
ही मैत्रिणींनो ही धन असते तर तिथं हळकुंड नाणींनी पुरून ठेवलेलं दिसतं ते ती.
हा.
हां हे असं बारक्या कढईमध्ये भाजलं ना तर चांगलं भाजतं. तेल टाकून भाजा, काय नाही भरपूर डब्यात आहे की तेल.
काढायच लागणार आहे तळायला आता बरोबर.
हां
त्यांना मोजायला लावलंय सामान.
गणा पोरग हो का शाळेत ना आलं, MIDCत ना आलं. या सकाळी कधी गेलं होतं 6:30 वाजता. आता किती वाजल्यात दाखवते, 2 वाजल्यात इथं. मी सामान घेऊन आले, खोबरं वगैरे. इकडं लसणाची चटणी करायची, ती नाणीला लसूण सोलून ठेवायला सांगितलेला. इकडं ऊन पडलंय माझ्या मैत्रिणींना. आणि फुलांचा नाद करायचा नाही तुम्ही, होय बाय, फुलांचा नाद करायचा नाही, नाद केला तर वाया जातो. हे काय फुलं पडतात ती दुसऱ्यांची नाही काय, एखाद्या शिव्या देत असल्या माणूस म्हणतो फुलं पडतात, तशी फुलं पडतात ती. इकडं लांडगे वाळाय घातलं इथं बघू शकता, हे असे लांडगे येतं. आणि आपल्या सांडग्याला लय नाव असते ती माणसावर. आता ती मी MIDCत मसाला द्यायला गेलती का ना त्या काकांच्या घरी, तर त्या काकू मला म्हणल्या दत्तात्रय झगडे आपले पाहुणेच आहेत, तांदळवाडीला राहतात समृद्धी हिलच्या अलीकडं. ही ह्याच इथं मटकीची डाळ आणि हरभऱ्याच्या डाळीचं आहेत ही मटकी.
आज वाळते ना मटकीची डाळ पावशेर, सॉरी अर्धा किलो, हरभरे डाळ अर्धा किलो. ही दोन एका ताईंचं आहे. ताई साहेब आज हो का वाळलं आज टाकते.
हा, आज भरून टाक.
किती वाजता आलाय बाळा तू? कुणाबर आला? आ इकडं बघ, इकडं बघ. मग लगेच सायकल खेळायला.
बघत होतो उद्या सायकल जायचं.
काय उद्या सायकल जायचंय? निघ जा घरात, हातपाय दोन्ही तुझा जा. तर हे अशी फुलं पडलं इथं. आज काय जाधव पाहुण्याने गाडी नेली नाही का म्हणून काय जणू का पेट्रोल लय संपतंय काय.
नाही ग, तसं नाही. कुरिअर असलं तरच गाडी चालते. असं विनाकारण फिरायला गाडी नाही.
इकडं नाणी हळकुंड तेल भरपूर होता की नाणी,
तेल आणायचं अजून.
एकदम ओतलं म्हणजे दळून निघते ना दोन तीन ह्या दोन ह्याच्यातच त्याला हे करत.
हो, पण ती पाण्याचं तेल थोडं होतं, ती वाया जाईल, ती आधी होऊ दे.
अगं मैत्रिणींनो काय झालं, तू जमिनीचा ड्रम आणला आणि ती तडतडच पाणी हे उडायचं त्याचं.
म्हणून म्हणलं एवढं तेल
पाणी असेल ते.
अहो जमिनीचा तुम्हाला ड्रम दाखवते.
जमिनीचे तडतड करतोय, आम्ही पण आणलेला आहे एकदा.
आता नाही बाई आणणार, झापणा होती तिकडे.
ती जमिनी तडतड, पण जमिनी तर टीव्ही वर तर सांगते ती एक नंबर, एक नंबर
सारखी सांगते प्रत्येक जाहिरात आहे.
हो का ड्रम दाखवते तुम्हाला मैत्रिणींनो, तुम्ही माणसं नाका काय म्हणते ते ओतलं की तडा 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 करायचं.
आहे जेमिनी.
हे तेल हो का ह्यातलं ह्यातलं तेल सूर्यफूल जेमिनी सूर्यफूल रिफाईंड, पण ती का म्हणून काय माहिती ती हेच व्हायचं. हो का तडा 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 तडाच करायचं. कुठे गेलं? मी नाही बाया आणत कधी, मी आपलं पुढंच आणते, पण ह्याला आणलं होतं कार्यक्रमाला. घेतलं का सगळं आपलं सामान? तरी हे असं एकंदरीत आमच्या ताईने मस्त डिझाईन काढली बघा आज, एकच नंबर दिसते. अजून राहिलंय सामान घ्यायचं बाकीचं, ते घेत आहे त्या. ती 140 ग्रॅम घेतलं ना?
हा.
हां हां. तर हे असं एकंदरीत झाले आता घेऊन राहिलेलं घेते ना. इकडं आम्ही मसाला आहेत ना झाकून ठेवतो. आता नाणी सौद्यात सामान हे करते त्या भाजतात त्या होता ह्यातमध्ये.
तेलच मी कुठे ठेवले? सकाळ संध्याकाळ एकच विचार, भाजी काय करू.
एकच विचार, भाजी काय करू काय नाही. आमचा मसाला घ्यायचा, कांदा टाकला चिरत तरी त्याची भाजी चांगली होणार.
नाही. कांदवणी करायची.
हा,
दररोज काय
नुसतं कांदवलीच खायचं.
मसाला नाही खात. मसाला
सकाळ संध्याकाळ एकच टेन्शन. ऑर्डरी टाकायच्या, ऑर्डरी आल्या तरी टेन्शन, ऑर्डरी नाही आल्या तरी टेन्शन,
टेन्शन आनंद न्यायची आधी.
ऑर्डरी आल्या तरी टेन्शन, ऑर्डरी नाही आल्या तरी टेन्शन, ऑर्डरी आल्या तर लिहायचं टेन्शन, टाकायचं टेन्शन, पुत करायचं टेन्शन, नाही आल्या तरी टेन्शन. आता टेन्शन आहे. आता पाऊस आला तर अर्ध्यातलं जंबूचा वाळा उचलून न्यावा लागेल.
नाही नाही होतंय भाजून, नाही येत पाऊस.
असं वारं नुसतं गिरक्या हाणतंय जणू काय पालखीला, पालखीच्या माणसांना पंढरपूरला नेऊन सोडतोय काय फरक. हा,
सचिन म्हणला
शनिवारी आता सौदे सामान कुठाय लाईट आली तर बरं होईल ना, तर साधळून बसन.
दोन चार दिवस, 2-4 दिवसच राहिला आपण.
मुटक्यावणी मसाला होतो, मुटक्यावर.
ज्वारी आणायची का बाजरी आणायची जवळ?
बाजरी कुठं आहे आता? बाजरी किती राहिली? एक दीड पाहिली असं त्याने काय व्हायचं? ज्वारी आणावं लागेल.
हे खराब खोबरं आहे ना, ते सुद्धा साईडला काढून ठेवले.
हा, साईडला काढून ठेवले ते.
असं नाही की ती बी टाकतात म्हणून, सगळं चांगलंच असतं.
हा, नाही
खराब देऊन काय करायचं, वरचं परमेश्वर बघतोय की तुम्हाला फसवून, पण वरच्याला कुठं फसवायचं.
कसं यायचं आपल्याला म्हणल्यावर.
एवढं मटेरियल असतं मैत्रिणींनो, कधी सुद्धा ग मिलावट करून ऐकलं नाही. कशाला ऐकू मिलावट, तुम्हाला चांगलं मिळावं म्हणून त्या गॅसवरल्यापेक्षा चुलीवर चांगलं लागतं म्हणून त्या चुलीवरती भाजू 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 देतोय तुम्हाला.
चुली तर खायला चांगलं असतं. तिथं आहे ना या माणशी चुलीला वडापाव.
इथं
आंबो
तिकडे ते ह्याच्यात. ती कचऱ्यात कचऱ्यात आहे.
नाही
हे ना, हे असं एक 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 सामान हो का, हे असं भाजायचं. अजून तीळ खसखसी सगळं भाजायचंय. हे धन भाजले इथं. आता ही सामान आहे ना, ही सामान ह्यातमध्ये वाटायचं.
मटेरियल लय भरपूर असतं त्याच.
हो का, हे सामान ह्यातमध्ये वाटायचं. अजून राहिलंय हे एवढं अजून भाजायचंय. अजून त्यात विलायची ही टाकायची आहे. विलायची राहिली, मेथी राहिली.
तो काय त्याचं भांडत का? मी म्हणते तो काय भांडत काय केलं.
आता ही कोरडं भाजायचं मटेरियल मागं ठेवलंय. तेलात भाजायचं मटेरियल वेगळं असतं. मिरची ठेवली कुठून, फक्त ही कुटायचं राहिले. मिरचीला काय करतो आम्ही, ऊन पडलं का नाही की आधी भाजून ती कुटून ठेवतो. बाय सगळ्यांना. तिकडं खारक पावडर द्यायची, ती खारका फोडायचा चालल्या, डिंकाचा लाडू करायच्या. तिकडं ती खोबऱ्याचा खीस द्यायचा. या खोबऱ्याचा खीस कुणाला पाहिजे ना असलं तर मिळतो माझ्याकडं. ती खोबरं आहे 250 रुपये किलो देते. डायरेक्ट सांगते तुम्हाला, 250 रुपये किलो देते. 250 रुपये किलो का? तर हो का, कुठं गेलं तरी खोबरं घ्यायचं म्हणलं तर 140 150 रुपये चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं म्हणलं तर मिळतं. 55,000ची मशीन आणली मैत्रिणींना, त्याला लाईट बिल असतं 100 रुपये नको का? त्याला पण झीज आहे ना किलोला. तुम्ही काय किलोच घेणार आहे का? पावशेर घेतलं तर 25 मिळतात. अर्धा लाख घालवल्यात त्याला, लाईट बिल बी आहे आपली. ही वेगळा 2 किलोच आहे ना? तर विद्याताई तुमचा हा खोबऱ्याचा खीस विद्याताईंचा ना. आपलं कुठे आहे दुसरं? बाहेर नेलं का भाजायला? अजय, ही दाना पावडर करायची ह्याची, त्याच्यामुळे ही ताईंनी सगळं नीट करून ठेवलं. ही तर ही खारका फोडून ठेवल्या त्या खारकीची पावडर करायची आहे.
काय करतोय तो?
चला बाया, इथं ही खोबरं भाजायचंय, बघू शकता. हे आता भाजायचंय. खराब निघलेलं खोबरं इकडं टाकून दिलंय. इथं ही लसूण सोलून ठेवलाय. आणि
ते आता इथे दिलंच नाही मला गं.
हे आता कुठाय टाकलं की लगेच. हे सौद्या सामान आहे ना मैत्रिणींना तुम्हाला दाखवलेलं, हे सगळं आता भाजत. काय आलं वारी बावडून आलेलं दिसतंय.
काटूक.
ते ह्याच आहे, असू दे, ते तमालपत्राचं आहे, त्याचं नाही काय. हे आता लगेच गरम गरम आहे ना, लगेच सगळं कुटाय टाकायचं.
हे तर हाय, हे काय होतं?
वाघ जाळीत आहे.
ए वाघा, पप्पा आले तुझं.
आणि ती कांदा लसूण मसाला इकडं बघा, कांदा लसूण मसाला तुम्ही मागताय ना, तर ती बनवायला सुरुवात केलाय मैत्रिणींनो. लई ताई साहेब मागतात इथं कांदा लसूण, मग तर ती पण मिळेल तुम्हाला. ज्या ताई साहेबांना कांदा लसूण मसाला पाहिजेत ना, तो पण भेटेन आता इथून पुढं. कारण का आधी घर आपण बाहेरनं कुठून आणत होतो, त्यामुळे ते उरकत नव्हतं आम्हाला. पण आता करू हे बी.
थेंबे थेंबे तळेसाठी.
लसूण.
हा, ती लसूण सोललेला आहे लसण चटणीला.
ते आत न्यायचंय लगेच. काय नाही ते.
कांदा लसूण मसाला मिळेल बरं का. हा, तुम्ही परत माणसानं आता तू सांगितलं नाही आम्हाला. तर आता हे एवढं सगळं टाकायचं आणि कांदा आपला चालू करायचा. आता नाणी खोबरं भाजते ना, ताई धना पावडर करते ना, मी त्यावर ही मसाला कुटाय टाकते आणि लसणा चटणी करून घेते. मग नंतर ना खोबऱ्याचा खीस भरायचा, लसणा चटणी भरायची.
काय काय असेल ते बरं.
हा, आणि खारीक पावडर करायची. ताईसाहेब खारीक आणली तुमची आज. मला काही योगच येत नव्हता, 5-6 दिवस झालं ऑर्डर घेऊन ठेवली या. तर चला आता ह्या गोष्टीवरती बाय बाय.